मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 57. Bond beyond blood. Jiya आंघोळीला निघालेलीच की मेघाने एक बॅग तिच्या हातात ठेवली. उघडून पाहिले तर आश्चर्याने डोळे मोठेच. आंटी, तुला कसं कळलं मला हे हवं आहे? बस कळलं. आंटीला सगळं कळतं की आपल्या बच्चाला कोणत्या वयात काय आवश्यक आहे. आजपासून ही रोज शाळेत जाताना वापरायची, म्हणजे हळूहळू सवय होईल. आपल्या पहिल्या वहिल्या ट्रेनिंग ब्राकडे बघताना जिया जेवढी खुश होती तेवढीच गहिवरलीही. जिया, त्या दिवशी तुम्ही गार्डनमध्ये खेळत होतात, उड्या मारत होतात, तेव्हा मला तुझ्या हालचालीतील अवघडलेपण जाणवलं. मग आर्याशी बोलले तर कळलं स्पोर्ट्समध्येही तू याच कारणामुळे जास्त भाग घेत नाहीस, बरोबर ना? मान खाली घालून उभ्या जियाची हनुवटी वर करत मेघाने तिच्या डोळ्यातून टपटपलेले अश्रू अलगद झेलले. हो, मला विचारायचं तर होतं, पण कसं बोलू तेच समजत नव्हतं. आपल्या मनाची द्विधा मनस्थिती अचूक ओळखणाऱ्या आंटीसाठी आता डोळ्यात हसू होतं. अरे, त्यात काय एवढा विचार करायचा? आपण सगळ्या गर्ल्स आहोत ना, तू, मी, आर्या, बिनधास्तपणे विचारायचं. त्यात ऑकवर्ड वाटण्यासारखं काय आहे? मी तुझी आहे ना, मग जे मनात येईल ते सगळं विचारू शकतेस. आणि हे तर तू दादीजींसोबतही बोलायला हवं होतं, त्यांनीही तुला असंच छान मार्गदर्शन केलं असतं. हो, दादीजींशी बोलायला हवं होतं, थोडंसं चुकलंच ना, पण आता मी तुला सगळं विचारू शकते ना? पुन्हा एकदा हातातील बॅगमध्ये डोकावून पाहिले आणि डोळे आनंदले. हो बाळा, तू माझ्याशी कुठल्याही विषयावर मोकळेपणाने बोलू शकते, जशी आर्या बोलते. आता या कारणासाठी स्पोर्ट्समध्ये किंवा पीटीच्या पिरियडला मागे राहायचं नाही. बिनधास्त खेळायचं, मोकळेपणी बागडायचं. ओके? ही एक ट्राय करून सांग. मी नीट विचार करूनच 6 आणले आहेत, पण जर चेंज करण्याची आवश्यकता असेल तर आपण संध्याकाळी जाऊ. हो चालेल, पण आंटी हे एवढे एक्सपेन्सिव्ह, याचे पैसे म्हणजे आत्ता माझ्याकडे नाहीत, पण डॅडला सांगेन, तो देईल. हलकेच खोटा खोटा धपाटा दिला तिच्या पाठीत. गप ग, म्हणे डॅड पैसे देतील. हे आंटीनी तुझ्यासाठी आणलं आहे, जशी मी आर्यासाठी आणते तसेच तुझ्यासाठी. आणि आंटीला काही द्यायचं असेल ना तर एक मोठा स्माईल दे आणि एक प्रॉमिस दे की उद्या कुठलाही प्रॉब्लेम आला, काहीही प्रश्न असतील तरी माझ्याकडे बिनधास्त विचारायला येशील.
नक्की, अगदी पक्का प्रॉमिस. मेघा आंटीला कडकडून मिठी मारत ती तशीच उभी. थोड्या वेळाने दूर होत पुन्हा चेहऱ्यावर प्रश्न. आंटी, अजून एक विचारायचं आहे. मनातला गोंधळ पुन्हा चेहऱ्यावर उमटला. येस, तो टॉपिकही मला माहीत आहे. दुपारी आरामात बसून बोलूया, चालेल? तिचे डोळे पुन्हा एकदा पुसले अन हसरी जिया आवरायला पळाली. माझी गोडुली, बिच्चारं पिल्लू, किती काय काय डोक्यात सुरू असेल. अगणित प्रश्न आणि विचारायचे कुणाला? वयात येणं किती महत्त्वाचा टप्पा आहे मुलींच्या आयुष्यातला. किती निरागस प्रश्न, तुला कसं कळलं? आपल्या मुलीच्या शरीरात होणारे बदल आईला नाही कळणार तर कुणाला? आर्या तर स्पोर्ट्समध्ये ॲक्टिव्ह, बारीक असली तरी वयात येण्याची चिन्ह दिसू लागलीच आहेत. तेच जियाचे. जिया ही उंच असली तरी थोडी गुटगुटीतच आहे, त्यामुळेच तर हे बदल जास्त जाणवतात. मग योग्य वयात योग्य मार्गदर्शन गरजेचेच. शुक्रवारीच घेऊन ठेवले तिच्यासाठी. आज बोलायचे ठरवलेलंच. आता अजून एक महत्त्वाचा विषय आहे दुपारसाठी, पिरियड्स. शाळेतही यावर्षी ही माहिती दिली जाईलच, त्याआधी आपणही देऊ शकतो. असंही हरेक विषय मोकळेपणी मुलांशी बोलता आलाच पाहिजे. त्यांच्या सर्व प्रश्नांची उत्तरेही सोप्या आणि समजेल अशा भाषेत देणे गरजेचे. कारण आम्ही नाही सांगितलं तर माहिती मिळवण्याचे अनेक मार्ग आज त्यांच्याकडे उपलब्ध आहेत आणि त्यात चुकीची माहिती मिळण्याची शंकाही नाकारता येत नाही. म्हणूनच आज मुलींच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देऊन आजचा मदर्स डे खऱ्या अर्थाने सार्थकी लावायचा आहे. बासुंदी, पुरी, बटाटा भाजी, वरण भात आणि तळलेले पापड कुरडई असा लंचचा जंगी बेत. बनवताना पुन्हा जियाची मदत अन आर्याची बिनकामाची लुडबुड. मोठी पोळी लाटून वाटीने पुरी पाडण्याची मज्जा अन तिला टम्म फुगताना बघण्याचा आनंद. अन जेवायला बसल्यावर एक दोन घास भरवशील का हा जियाचा गोड हट्ट अन आर्यालाही भरवून घ्यायचा अचानक आलेला मूड. मग मेघामध्ये अन दोन्ही बाजूला दोघी, एक घास काऊचा अन एक घास चिऊचा करत दोघीही छोटूशा झालेल्या. ऑफिसच्या कामामुळे दुपारचे जेवण आर्याला कधीच भरवू न शकलेली मेघा मम्मा तीही आज 10 वर्ष मागे गेलेली. दोघीही चिमण्या लाड करून घेत होत्या अन मेघा त्यांचे गोड हट्ट पुरवत होती. तेवढ्यात राजीवचा फोन आला अन दोघीही फोन घेऊन रूममध्ये पसार. मेघाच्या हातात घास तसाच.
ह्या दोघींचं काय सुरू आहे? सकाळपासून दोनदा कॉल झाले. राजीव पण ना, काय एवढं सिक्रेट आहे? काल संध्याकाळपासून मी तर त्यांच्याशी बोललेलेच नाही. खरंच आमचं हे नातं युनिकच आहे. म्हणजे मुलीसोबत असताना आम्ही छान गप्पा मारतो, बोलतो, पण तेच मुली आजूबाजूला असताना एकमेकांशी फोनवर बोलणं ऑड वाटतं. दोघीही काहीतरी ठरवून खसखस करतच परतल्या. हळूच मेघाकडे पाहत खाणाखुणा सुरू. काय ग, काय झालं? मेघा दोघींकडे डोळे बारीक करूनच पाहत होती. काय नाही मम्मा, तू भरव ना आम्हाला, असं म्हणत मोठा आ वासून आर्या समोर बसली. बेडवर ऐसपैस बसून समोर ठेवलेला लॅपटॉप, एका बाजूला आर्या आणि एका बाजूला जिया. मेघाच्या कुशीत शिरून बसलेल्या दोघीही. नुकताच पिरियड्स या विषयावरील एक माहितीपट बघून झालेला अन दोघीही अचंबित होऊन मेघाकडे पाहत होत्या. पहिला प्रश्न कोण विचारणार या प्रतीक्षेत मेघा. मम्मा, ही पिट्युलरी ग्लँड केवढीशी आहे, पण तिच्या हॉर्मोन्समुळे आपण हळूहळू मोठे होत आहोत, बरोबर ना? आर्याचा खूप सारा विचार करून प्रश्न. अगदी बरोबर. जेव्हा तुमचा जन्म झालेला तेव्हा आर्या जिया केवढ्याशा होत्या, ओनली 18 इंच, आणि आता 4 फूट 10 इंच. हे ग्रोथ हॉर्मोन्समुळे. मला तर वाटते अजून 1-2 वर्षात तुम्ही माझ्यापेक्षाही उंच होणार. मी तर एवढीशी तुमच्याकडे अशी मान उंच करून बघणार. उंच होण्याच्या आनंदात दोघीही खळखळून हसल्या. बरं मग आता हे मोठं होत असताना जे बदल शरीरात होत आहेत तेही तुम्हाला हळूहळू जाणवले असतीलच. मेघा आलटून पालटून दोघींकडे पाहत होती. येस आंटी, म्हणून तर तू सकाळी मला ते स्पेशल गिफ्ट दिलंस ना? जियाने हळूच डोळे मिचकावले आणि आर्याने मम्माकडे हसून पाहिले. मम्माने मला विचारूनच तर ती स्पेशल गोष्ट जियासाठी आणली. येडू आहे ती, बोलायला विचारायला लाजते. बिनधास्त बोलायचं, घाबरायचं काय त्यात? हो, पण आपल्या शरीराची वाढ योग्य व्हावी म्हणून नीट चौरस आहार आणि व्यायाम आवश्यक. मुळात म्हणजे सर्व प्रकारच्या भाज्या, पालेभाज्या आणि फळं खायला नाकं मुरडायची नाहीत. दोन्ही हातांनी दोघींची नाकं ओढलीच आणि दोघींनी होकारार्थी माना डोलावल्याच. आंटी, म्हणजे आता आमचे पण पिरियड्स येणार का? जियाच्या चेहऱ्यावर किंचित काळजी. हो, येत्या 6 महिने किंवा वर्षात नक्कीच. म्हणून तर आज आपण या विषयावर बोलत आहोत.
मम्मा, पण त्या व्हिडिओमधली ती मुलगी का रडली? पिरियड्स येणं तर आपल्या बॉडीच्या ग्रोथशी रिलेटेड आहे, तर रडायचं का? आर्या, तिला पिरियड्सबद्दल माहितीच नव्हतं. मग अचानक असं काही झालं तर घाबरायला होऊ शकतं. पण तुम्ही दोघी नाही ना घाबरणार? कारण आता आपण सर्व काही माहिती करून घेत आहोत. दोघींनीही अगदी जोरात नकारार्थी मान हलवली. येस आंटी, यात त्यांनी खूपच छान समजावून सांगितलं आहे. आपल्या युट्रसच्या आत सॉफ्ट टिश्यूची एक लेअर दर महिन्याला तयार होते, जी लेअर खरं तर बेबीच्या नरिशमेंटसाठी म्हणजे योग्य वाढीसाठी गरजेची असते. पण जर युट्रसमध्ये बेबी नाही तर या टिश्यूची आवश्यकता नाही, म्हणून हे टिश्यू ब्लडच्या स्वरूपात आपल्या शरीरातून बाहेर पडतात. अगदी बरोबर. मेघाने जियाच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. आंटी, मला काय वाटतं, ते ब्लड आहे हे बघून मुली घाबरत असतील, पण ही नॅचरल प्रोसेस आहे हे समजायला थोडा वेळ लागेल. हो, ब्लडमुळेही आणि कधीकधी त्रास होतो, जसे लोअर ॲबडोमेनमध्ये क्रॅम्प्स, कधी वीकनेस तर कधी पाय दुखणे असे. पण त्यावरही उपाय सांगितले आहेत. मम्मा, म्हणून तू ती हॉट वॉटर बॅग कधीकधी पोटावर घेऊन झोपते, हो ना? आर्याच्या प्रश्नावर मेघाने हसत होकार दिला. आंटी, ते दिवसभर पॅड्स, ते पण 4 दिवस सलग घालून, don't you feel uncomfortable? बसताना, उठताना, खेळताना असं अवघडल्यासारखं नाही का वाटणार? हो, सुरुवातीला अनकम्फर्टेबल वाटेल थोडंसं, सारखं चेक करावंसं वाटेल, अरे माझ्या ड्रेसला डाग लागला नाही ना? पण हे सगळं वाटणं नॉर्मल आहे. हळूहळू एकदा पिरियड्स रेग्युलर झाले की पॅड्स वापरायची सवयही होऊन जाते. म्हणजे आंटी, पिरियड्स आहेत म्हणून आम्ही खेळायचं नाही किंवा स्कूलला सुट्टी असं नाही ना? जियाने हळूच शंका उपस्थित केली. नाही या मम्मा, मी फुटबॉल खेळणं बंद करणार नाही. ते periods and all, I don't care. Arya वैतागलेली. आर्या, तुला कोणी सांगितलं फुटबॉल बंद करायला? पिरियड्स आहेत म्हणून आपल्या रोजच्या ॲक्टिव्हिटीजपैकी काहीही बंद करायची आवश्यकता नाही. आत्ता या क्षणी जगातील साधारण 500 मिलियन फिमेल्सचे पिरियड्स सुरू आहेत. त्या सर्व थोडेच काम सोडून बसून आहेत. Everyone is working. पिरियड्समध्येही mamma ऑफिसला जाते, हो ना? सानिया मिर्झा, मेरी कॉम, सैना नेहवाल, गीता फोगट या सर्व स्पोर्ट्स वुमन पिरियड्स आहेत म्हणून प्रॅक्टिस करायचं थोडंच सोडतात. मुली शाळा कॉलेजला जातात, मम्मा घरात काम करतात, ऑफिसलाही जातात, ट्रॅव्हल करतात. सर्व कामे नेहमीप्रमाणे आणि सुरळीत सुरू ठेवायची.
आंटी, तुझे पिरियड्स आले तेव्हा तू घाबरलेली, रडलेली? जियाचा हळूच प्रश्न. मेघा खुदकन हसली. हो, थोडीशी घाबरलेली. म्हणजे मला आईने सांगितलेलं पिरियड्सबद्दल, पण जेव्हा पिरियड्स सुरू झाले तेव्हा आईजवळ नव्हती. आईचं कॉलेजतर्फे ट्रेनिंग होतं आणि ती पुण्याला गेलेली. घरी मी, बाबा आणि दादाच. पण बाबांनी सगळं काही छान मॅनेज केलं. मला कपाटातील पॅड्स शोधून देण्यापासून, हॉट वॉटर बॅगपासून ते आईस्क्रीम ट्रीटपर्यंत सगळं केलं. आजोंनी? म्हणजे बॉईजना पण हे सगळं माहीत असतं? पिरियड्स? आर्याचे डोळे मोठेच्या मोठे. ऑफकोर्स आर्या, सगळ्यांना माहीत असतं. म्हणून तर आई नसतानाही बाबांनी माझी छान काळजी घेतली. उगाच नाहीत ते माझे best buddy. He is the best Baba. Aunty, म्हणजे मी डॅडशी पण ह्याबद्दल बोलू शकते ना? हो जिया, डॅडशीही मोकळेपणी बोलायचं. डॅडही सर्व प्रश्नांची उत्तरं देतील आणि माझ्या बाबांनी जशी माझी काळजी घेतली तशीच ते पण घेतील. आणि मम्मा, ते आईस्क्रीम ट्रीट ते काय होतं? आर्याच्या चेहऱ्यावर मिश्किल भाव उमटलेले. आर्या, तू ना फक्त खाण्याच्या गोष्टींवर लक्ष ठेव. हो ना? पण आपणही तो दिवस नक्की सेलिब्रेट करू ज्या दिवशी तुमचे पिरियड्स येतील. Welcome to womanhood. Jiya आणि आर्याचे आनंदी चेहरे पाहून मेघाच्या चेहऱ्यावर समाधान. Oh aunty, love you so much. खूप छान वाटलं तुझ्याशी बोलून. जियाची घट्ट मिठी अन आर्या ती सोडवण्याच्या प्रयत्नात. दोघीही मनमोकळं हसत होत्या. मेघा, गुड जॉब. एक नाजूक विषय खूप छान हाताळलास. थोडंसं टेन्शन होतं, मुली काय विचारतील, पण या क्षणी तरी त्यांच्या सगळ्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरं मी दिली आहेत. प्रश्न नक्कीच इथे थांबणार नाहीत. जेव्हा ॲक्च्युअल पिरियड्स येतील तेव्हा नवीन प्रश्न असतील. पण ही खिंड लढवली तशी तीही लढवू. साधारण 4च्या सुमारास मेघा लॅपटॉपवर उद्याच्या कामाचे शेड्यूल पाहत होती. शनिवार रविवारची सुट्टी हा हा म्हणता संपून जाते. Megha, routine starts tomorrow. सकाळी 11लाच सिरीन ग्रुपसाठी मीटिंग. म्हणजे आता राजीव मीटिंगमध्येच दिसतील. पण राजीवनी मघाशी असा मेसेज का केला की मी जियाला घ्यायला आलो तर चालेल का? म्हणजे आधी ठरलेले की 7 वाजता मनोजभाई येणार आहेत. मग राजीव परमिशन का मागत होते? तेही आमच्या घरी यायची? असे काय हे? पण राजीव खरंच येणार आहेत का? ठीक आहे, 7 वाजायला वेळ आहे अजून. लॅपटॉप बंद करत उठली आणि किचनकडे निघाली.
मुलींसाठी काहीतरी खायला बनवू, मग थोडा वेळ गार्डन. तोवर जियाची घरी जायची वेळ होईल. काय हे, कसं तरीच वाटत आहे. आत्ता तर आली आणि आता निघाली पण. तिला इथेच ठेवून घ्यावंसं वाटत आहे, कायम माझ्याजवळ. मुली लगेच जीव लावतात बाई. आणि जिया तर आल्यापासून सतत मागे पुढे नाचते आहे. आत्ताच काय ते बेडरूममध्ये जाऊन बसली आहे. दोघींचं काहीतरी सुरू असेल. मला हट्टाने साडी नेसायला लावली आहे. रविवारी घरी असते तर नाही नेसत मी साडी. आज जियासाठी. डब्यातून पोहे काढतच होती, तेवढ्यात जिया किचनच्या दारात घुटमळली. मेघाने चमकून पाहिले. काय झालं जिया, काही हवंय का? मला वाटलं तुम्ही ते एक्सपेरिमेंट्स करत आहात. हो, हे तुला द्यायचं होतं. रंगीत कागद पुढे केला. सुंदर अक्षरात लिहिलेली कविता. तू लिहिली? हो. आत्ता? हो. वाच ना मग, तुझ्याचकडून ऐकायला आवडेल. मेघाच्या जवळ फ्रीजला टेकून उभी. एकवार मेघा आंटीच्या डोळ्यातील उत्सुकता पाहिली अन वाचू लागली. You and me, bond beyond blood. I loved you from the day I heard your name, and like a bright light into my life you came. The words Jiya beta lift my heart to its greatest heights. Your simplicity always gives me the sweetest delights. Your words of encouragement, wisdom and knowledge. Meeting you was my greatest privilege. Our inexpressible love written down in notes filled with smiles. Building friendship through recipes, we will walk a thousand miles. You solve my every question without second thought. You answer every little query, confusing or not. The sweet lullaby you sang me has become my favorite song. This bond that we made will last for lifetime long. A bond beyond blood. Yours, Jiya beta. Megha तोंडावर हात गच्च दाबून ठेवत हुंदका अडवण्याच्या प्रयत्नात. जिया, एवढेच अस्फुट शब्दच उच्चारले गेले. आवडली? तिच्या डोळ्यात अगणित प्रश्न. किती सुंदर, गोड गोड आहे, अगदी तुझ्यासारखीच. नकळत तिला घट्ट मिठी मारत कपाळावर ओठ टेकवलेच. बघ, मी म्हटलेलं ना जिया, मम्मा नक्की रडणार. She loves crying. Arya किचनच्या दारात उभी ही ही करत. तू ना थांबच आर्या, I love crying काय? मेघा तशीच पदर खोचत तिच्या पाठी पळाली. आर्याने हॉलमध्ये धूम ठोकलेली अन जिया आर्याला वाचवण्यासाठी मध्ये.
जिया, तू ना दूरच हो. आज ही एक फटका तर खाणारच आहे. किती ते चुरूचुरू बोलणं. मेघा डायनिंग भोवती फिरत, आर्या तिला हुलकावणी देत, जिया दोघींच्या मध्ये हसत आणि अडवत. जियाच्या हाताला धरून आर्या तिला आत बेडरूममध्ये घेऊन गेली अन दार बंद. आर्या, तू ये बाहेर, मग तुला दाखवते. मेघाने जोरात दारावर एक थाप मारली अन आतून खिदळण्याचा आवाज. डायनिंगवरचा कवितेचा कागद पुन्हा उचलला, पुन्हा वाचला. किती मनापासून लिहिली आहे. शब्दन शब्द खरा अन मनाला स्पर्शणारा. मला माहितीच नव्हतं जिया कविताही करते. कागदाची नीट घडी घालत कपाटातील सुगंधी पेटीत जपून ठेवला. किचनमध्ये येत कांदा कापायला सुरी हातात घेतलीच की तितक्यात बेल वाजली. आता कोण आलं? 4:30 होत आलेत. आई बाबा तर 8पर्यंत पोहोचतील. थोड्या वेळापूर्वीच तिकडून निघाले. मग कोण? इलेक्ट्रिशियन? आईबाबांच्या रूममधील पंखा कुरकुरतोय. बहुतेक बेअरिंगचा प्रॉब्लेम आहे. पण बाबांनी त्याला उद्या यायला सांगितलंय. आता कशाला कडमडला? माझ्याकडे आत्ता वेळ नाही. मुलींसोबत खाली जायचं आहे. उजव्या हातात सुरी, डाव्या हातानेच आतलं मुख्य दार उघडलं. मजल्यावरच्या लॉबीतील लाईट चमकत होती. कधीही जाण्याच्या अवस्थेत. सेफ्टी डोअर पलीकडे कानातील ब्लूटूथवर बोलत पाठमोरी उभी व्यक्ती. भैया, मैंने बोला था आज नहीं कल आना. मेघा सेफ्टी डोअरमधूनच ओरडली. तो गर्कन वळला. व्हॉट? कोण भैया? त्याचा अत्यंत त्रासिक स्वर अन मेघाचा धक्का बसलेला चेहरा. तुम्ही आत्ता इथे? गडबडीतच सेफ्टी डोअर उघडले. तिचे विस्फारलेले डोळे पापण्यांची उघडमीट करत सत्य का स्वप्न ठरवण्याचा प्रयत्न. डाव्या हाताच्या कोपऱ्यात निशिगंधाचा भला मोठा गुच्छ, दोन्ही हातांच्या पंजात घट्ट पकडलेला चौकोनी बॉक्स अन उजव्या हाताच्या मनगटाला अडकवलेली गिफ्ट बॅग सावरत तिच्या चेहऱ्यावरील आनंद, आश्चर्य, हसू टिपत, चेहऱ्यावर मिश्किल हसू खेळवत उभा तिच्या दारी तोच राजीव. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.